मुकाट वार सुसाट, मन पाखरू आस डोळ्यात, लागे चाहूल उचलू पाऊल, तू पण मी पण साऱ्या आपण. रुसून येऊ ग होऊन वीज बाई, नव्या जन्माची नवीन नवलाई. तू ये ग ये, ये ग ये बाई, तू ये ग ये, ये ग ये बाई. एकटी पडलीयस, इतरांना जपता जपता हरवलीयस ना? तुला समजून घेणारं कोणी नाहीये. सोड ना, इतरांची मनं जपण्यापेक्षा तुझ्यातल्या तुला जप. नसू देत कोणी सोबत, तुझी तू राहा. स्वतःवर प्रेम करायला शिक. जे वाया गेलं त्याचा हळहळत हिशोब ठेवण्यापेक्षा जे हातात आहे त्याला कवटाळून जग. तू एकटी नाहीयेस, तुझी स्वप्न आहेत तुझ्यासोबत. म्हणून एकच सांगते, स्वतःसाठी जगायला शिक, स्वतःसाठी जगायला शिक, स्वतःसाठी जगायला शिक. श्री रंगदेवता उपस्थित मान्यवर व सहभगिनींना अभिवादन करून सर्वमंगल ग्रुप सादर करीत आहोत मंगळागौर. सोन्याचा हारा मोत्यानी भरा, मोत्यानी भरा, फुगड्या खेळायला प्रारंभ करा, प्रारंभ करा. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. आंबाड्याची भाजी आंबली कशी, माझी मैत्रीण दमली कशी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. आपण दोघी मैत्रिणी कंबर फुगडी घालू, एकमेकांचा ताळमेळ पेलू, ताळमेळ पेलू. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. एकावर एक ठेवली कळशी, ठेवली कळशी. तुझी माझी फुगडी करंडा जैसी, करंडा जैसी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. वडीत वडी खोबऱ्याची वडी, पहा कशी घालतात बस फुगडी, बस फुगडी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. अंगाबाईचा कोंबडा आला माझ्या दारी, शेतीबाईचा कोंबडा पाजील त्याला पाणी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. मटवागुर हाताला टांगले कसे, टांगले कसे, खरेदीच्या राज्यात रमले कसे, रमले कसे. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. चिक्की बाई चिक्की गोड गोड चिक्की, शवासन घालतात पाटलांच्या लेकी, पाटलांच्या लेकी. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. पात बाई पात गवताचं पात, पात बाई पात गवताचं पात, मी देते ओढबाई तू घालतात बाई तू घालतात. केवढा ग बाई घुमत जाय, केवढा ग बाई घुमत जाय. फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू, फू बाई फू फुगडी फू. एक दोन तीन तीन चार, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. पहिला माझा संदेश ग धारेला झाडे जगवा दुसरा माझा संदेश ग. पाणी अडवा पाणी जिरवा, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला, फोडणीचे पोहे कशाला. अटुष्य पानबाई, अटुष्य पानबाई अटुष्य, गोडदोरे घालून आपण नटुष्य. अटुष्य पानबाई अटुष्य, गोडदोरे घालून आपण नटुष्य. एक दोन तीन तीन चार. तर गोविंदा येतो, मजवर गुलाल फेकितो, तुझ्या बाई गुलालाचा भार, आमच्या भेंड्या झाल्या लाल. एक दोन तीन तीन चार. ये गौरी ये, लवकर ये, आलीस तर ये, लवकर ये. हळद लावते, कुंकू लावते, जेवायला वाढते. ये गौरी ये, लवकर ये, ये गौरी ये, लवकर ये, ये ये ये. किकीच पानबाई, किकीच पानबाई की की, सुंदर मासा सुसू. किकीच पानबाई की की, सुंदर मासा सुसू. आल्या ग बाई गुंजारणी, कापूस घ्या ग पिंजारणी. किकीच पानबाई की की, सुंदर मासा सुसू. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. दिंड्या मोड ग पोरी, दिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. दोन तीन बैलांची लागली झुंबी, ओ लागली झुंबी. माझे माहेर पंढरपुरी, ओ पंढरपुरी. पंढरपुरीच्या काय बाई साजे ग, काय बाई साजे पंढरपुरीच्या. काय म्हणता सासूबाई?
अगं ग सुनबाई, फिरायला जातेस, ओला उबेर मागवतेस.
काय म्हणता सासूबाई? का ग, का ग, का ग?
म्हणजे लेकाचा पैसा उडवतेस.
का ग, का ग, का ग? अहो सासूबाई, तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही काय? नाही काय?
नाही काय?
सोन्याचे दागिने घालते, नऊवारी पैठणी नेसते, मंगळागौर खेळायला जाते, अहो म्हणूनच ओला उबेर मागवते.
घालते, नेसते, जाते.
अहो सासूबाई, तुम्हाला माझ्यावर भरोसा नाही काय? नाही.
आहे ग पोरी, आहे आहे. चल आता उखाणा घे बघू.
घेते हा, ऐका सर्वांनी. मागितला शालू पण पैठणी बघून नवरा म्हणे टेक it take it. मागितला शालू पण पैठणी बघून नवरा म्हणे टेक it take it. नेसली पैठणी, आता माझी कंबर नुसती शेक it shake it. Kullu Kullu कपाळी कुंकू, लुकु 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 कपाळी कुंकू.
डम डवली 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 कंबर लवली लवली डुम.
काचकिरडा पायमुरडा, पायावर पडला बांबुर्डा.
डम डवली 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 कंबर लवली लवली डुम.
काचकिरडा पायमुरडा, पायावर पडला बांबुर्डा.
डम डवली डवली डवली.
काचकिरडा पायमुरडा.
डाम डवली डवली डवली.
काचकिरडा पाय मुरडा. आगोटा पागोटा आगोटा पागोटा घालीन म्हणते शिंगोटा, मथुरेच्या बाजारी जाईन म्हणते, लाल लाल साडी नेसीन म्हणते. आगोटा पागोटा आगोटा पागोटा आगोटा पागोटा. हट घोड्या हट बाजाराची वाट, हट घोड्या हट बाजाराची वाट, बाजाराला जाऊ दे नवा शालू घेऊ दे. हट घोड्या हट बाजाराची वाट, हट घोड्या हट बाजाराची वाट, हट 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 हट. चला आता आपण एक दर्याला फेरफटका मारून येऊ. खडकावरचा झुळझुळ पाणी कोणी बाई ग अडवलं, आला होता धीर माझा त्यानं बाई ग अडवलं. नदीचं पाणी झुळझुळ वाहते, होडीला माझ्या वाहत नेते, सरसर चालली माझी नाव, समृद्ध आहे माझ्या माहेरचं गाव, समृद्ध आहे माझ्या माहेरचं गाव, समृद्ध आहे माझ्या माहेरचं गाव. खेळू झिम्मा ग झिम्मा ग गौराईच्या सणाला, घालू पिंगा ग पिंगा ग गौराईच्या सणाला, करून पिंगा खेळून झिम्मा नाचूया सणाला, मायेचा जागर जागवूया गौराईच्या सणाला, गौराईच्या सणाला, आग गौराईच्या सणाला. फेर धरूया गाणी गाऊया, फुगडी घालूया पिंगा पिंगा, फेर धरूया गाणी गाऊया, फुगडी घालूया पिंगा पिंगा. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा. ये ग ये ये ग ये बाई, तू ये ग ये ये ग ये बाई. सोड सोड घराची वेस, नेस नभाची साडी नेस, घे तुझा तुला अवकाश, घे मुक्त मोकळा श्वास. या विशाल गगनावरती तू निळ्या नभाची शाई, तू निळ्या नभाची शाई. तू ये ग ये ये ग ये बाई, तू ये ग ये ये ग ये बाई. धन्यवाद.